आपल्या महाराष्ट्राला थोर असा इतिहास आहे आणि आपल्या महाराष्ट्रात गणपती बाप्पाला एक वेगळं स्थान आहे. परंतु सध्याची परिस्थिती बघताना खूप वाईट यासाठी वाटतं की 11 दिवस आपले बाप्पा आपल्याला भेटायला येतात आणि त्या बाप्पांना आपण हवेमध्ये तरंगत ठेवतो, एका बोटावरती उभं करून ठेवतो. त्याचा वेशच बदललाय. गणपती बाप्पाच्या डोळ्यामध्ये बघावं तर त्याचे डोळेच कुठे आम्हाला दिसेनासे झाले आहेत. त्याच्या भावना तर आमच्यापर्यंत पोहोचतायत, परंतु त्या प्रत्येक मूर्तिकारापर्यंतही पोहोचणं खूप गरजेचं आहे, जी लोकं ह्या मूर्त्या बनवतायत. कारण या ज्या मूर्त्या आहेत त्या मनोरंजनासाठी नाही आहेत. तुमच्या कलेला खरंच दाद द्यायला पाहिजे की इतक्या छान तुम्ही मूर्त्या बनवता किंवा ही तुमची कला आहे. परंतु तुम्ही विचार करा, तुम्ही एखाद्याला भेटायला जाताय आणि 11 दिवस तुम्हाला जर हवेतच त्याने टांगून ठेवलं किंवा तंगत ठेवलं किंवा एका बोटावरती उभं केलं तर तुम्हाला चालणार आहे का? किंवा तुमचा वेशच बदलला आणि तुमच्या घरातल्यांना सांगितलं की हे तुमचीच व्यक्ती आहे, तर तुमच्या घरातली लोकं तुम्हाला स्वीकारणार आहेत का? कला ही कलेसारखीच जपावी, परंतु ज्या भावना आहेत त्या भावनाही जपणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून असं वाटतं की गणपती बाप्पाचं जे पावित्र्य आहे ते जपणं खूप गरजेचं आहे. 11 दिवस ते आम्हाला भेटायला येत आहेत आणि त्यांना बसवायचं सोडून आपण त्यांना मनोरंजन म्हणून, एक बिझनेस म्हणून आपण त्यांना उभं करून ठेवलंय. हे कितपत योग्य आहे? हे खरंच महाराष्ट्रासोबत या देशातील प्रत्येक व्यक्तीने विचार करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.